ह्यो आहे फक्त आणि फक्त बेवड्यांसाठी. बायकोचं जिंदगी बर्बाद करता तुम्ही बेवडे, लेकराची जिंदगी बर्बाद करता. असं जर तुम्हाला गटारात लोळायचंच होतं तर तुम्ही लग्न करायचंच नव्हतं. हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असताना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर मस्त मजेत तुम्ही पण आहे, I hope मी मी पण मस्त मजेत आहे. तर चला तर मग म्हटलं ब बोलावं, असे काही विषय आहेत ते बोलावंच लागते ना, कारण की प्रत्येकजण आपल्याला सांगत असते तुझ्याकडं, मला तर खरंच असे बोलतात की तुझ्याकडं किती गलती असन, तू अशा आगाऊपणा बोलतीस, तू अशी व्हिडिओ बनवती, त्याच्यामुळंच तुमचं असं असन. तर सगळे सांगतात, बायकोला सांगतात सगळे की बायकोने नवऱ्याचा आदर केला पाहिजे, इज्जत दिली पाहिजे, चार चौघात तिला बोललं नाही पाहिजे आणि मोठे चार बसलेले असले तर तिला बोललं नाही पाहिजे. पण हेच हीच गोष्ट नवऱ्याला का सांगत नाहीत की त्यांनी चार चौघामध्ये आपल्या बायकोचा आदर केला पाहिजे, तिला सन्मान दिला पाहिजे, तिलासुद्धा मन आहे, तिच्यासोबतसुद्धा असं नाही वागलं पाहिजे, बरोबर का नाही? प्रत्येक वेळेस लेडीजलाच का असं बोललं जातं की तिनेच चांगलं वागावं, तिनेच माघारी नाही बोलावं. खास करून मी बेवड्यांना सांगते, तुम्हाला जर दारू पिऊन गटारात लोळायचंच होतं, तुम्ही बायकोची, लेकरांची आणि तुमची जिंदगी कशाला बरबाद करायची होती? हेच माझं सांगणं आहे. आणि लोकांचं तर काय नाही हो, लोकांचं काय खरं असतंय. लोक कोण कोणत्याच टाईपवर बोललं का नो लोक नावच ठेवतात. कारण की साईबाबांच्या ह्याच्यावर बोललं तर काही जण म्हणतात तूच बघ त्या साईला आणि तूच कर त्या साईची पूजा. आणि कालचीच गोष्ट सांगते मी तुम्हाला, एक वृद्ध आश्रमातले बाबा भेटले म्हटलं तर ते म्हणताय तू बी तिथंच जाऊन राह. तुम्हाला दाखवते मी वृद्ध आश्रमातले बाबा म्हटलं होतं. तर चला तुम्हाला ते बाबा दाखवते मी, दिसतील तुम्हाला इतक्यात ते बाबा बघा.
दिसले का? गेले वाटतं ते. तुम्ही दिसशील यूट्यूबवर तुला. <laughs> हा, काय नाव आहे तुझं?
दहा वीस हजार. साईनाथ बांदकर.
साईनाथ बांदकर. कुठं शाळेत आहेस तू आता?
साईनाथला.
परत आला का इकडंच?
हा.
तिकडलं सोडून तुझी मम्मी घरी?
हा. हा.
हा का? बाहेर दिसतच नाही रे तुझी मम्मी आता.
हम्म.
गेटच्या बाहेर तर सोड, गेटमध्ये बी दिसत नाही, घरातच असले होती का काही? शाळेत जातो का मग रोज?
हा.
ठीक आहे. चल कधी पण यायला सांग चहा करायला. हे आहे साईबाबा हॉस्पिटल. कोणी नसलं बघितलं तर बघू शकता. हे बघा, हे लय बदल झाला. आम्ही इथले असून सुद्धा आम्हाला एवढा बदल वाटू राहिला आहे. तुम्हाला आल्यावर किती बदल वाटून.